थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्रातील अग्रगण्य पशुवैद्यक डॉक्टर डॉक्टर शैलेश मदने यांचं इथे आगमन होत आहे. त्यांच्या उपस्थितीत आपण इथं स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
उद्या आजचं नाही फायनल, उद्या फायनल आहे. पण मग ते आता रुटीन नियमात घ्यावं लागेल ना आता. आता पण रुटीन
गेटवर त्यांचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये ते स्टेजवर इथे उपस्थित होतील.
फायनल आजचं नाही, फायनल फायनल आज रात्री काही मोकळी करून घेणार.
ज्यांचा टायमिंग झालेला असेल, मिल्किंगचं नंबरिंग ज्यांचा असेल महेश सर, त्यांचं मिल्किंग काउंटिंग सुरू करा.
आज रात्री तर फायनलला घेणार ना एखाद्या दिवस. आज रात्री तर उद्या टायमाला. वदक साहेब
व्हिडिओ काढणार युट्यूबर आहे, कृपया आपल्याला विनंती, आपण बाहेरून व्हिडिओ काढावे किंवा स्टेजवर जावं, स्टेजवरून व्हिडिओ काढा. इकडे जे समोर उभे गायीपाशी प्रत्येकाने आपापल्या गायीपाशी थांबा, कोणीही गायीच्या व्यतिरिक्त इतर थांबणार नाही.
नंबर येईल
हे
प्रवीण धुमाळ, गाय आली त्यांची?
प्रवीण तुम्हाला फोन करा ना. सांगलीवाल्यांची घ्या ना एक नंबर.
सांगोला येथून उपस्थित झालेले शेतकरी, त्यांची गाय आहे एक नंबर, ते रजिस्ट्रेशन त्यांचं झालेलं आहे आणि पहिल्यांदा मिल्किंग त्यांचं होईल.
प्रवीण जाधव, कन्नड संभाजीनगर.
त्यानंतर प्रवीण जाधव, कन्नड संभाजीनगर येथून आलेले शेतकरी.
तीन नंबर विखे.
तीन नंबरला डोराळे येथील शेतकरी नितीन विखे.
विखे
त्यानंतर चार नंबर
आशुतोष भोसले,
आशुतोष भोसले, श्रीरामपूर अहिल्यानगर येथील शेतकरी. पाच नंबर पाच नंबर विळदघाट अहमदनगर अहिल्यानगर येथील शंभू यादव.
शंभू यादव. अजून त्या आशुतोष चंद्र गाय आणायला लावा राऊंडला, गाय दिसतील ना? हा सगळ्या गाय येऊन द्या मध्ये. बघा साहेब, आशुतोष गाय गाय दिसतील ना राऊंड मध्ये.
आशुतोष भोसले, शंभू यादव आणि प्रवीण धुमाळ यांनी आपल्या गायी घेऊन आतमध्ये यायचंय.
फायनल लगेच नाही, उद्या परत परत सेम.
टायमिंग झालेला असेल तर मिल्किंग सुरू करावी.
कृष्णा.